Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक सव्वीस जून रोजी नाशिक शिक्षक मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पार पडत आहे. त्याच पार्श्वभूमीवर येवला शहरात पैशाचे पाकिट मिळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्यापासून नाशिक विभागाची निवडणूक चर्चेत आहे. अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे, आमदार किशोर दराडे यांच्यात मोठ्या प्रमाणात कलगीतुरा बघायला मिळाला. असाच काहीसा प्रकार मनमाड आणि येवल्यात समोर आलाय. काल दिनांक पंचवीस जून रोजी पोलीस आणि तहसील विभागाच्या पथकाने मनमाडच्या गणेशनगर भागात एका बंगल्यावर छापा मारून शिक्षक मतदारांना देण्यासाठी आणलेले पैशाचे पंचेचाळीस पाकिटं जप्त केली. या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध ही कारवाई करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून एका पाकिटात पाच हजार रुपये असलेले असे पंचेचाळीस पाकिटं सोबत अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचे प्रचाराचे साहित्य जप्त करण्यात आल्याची माहिती मंडळ अधिकारी एस एस गुळवे यांनी दिली आहे. या निवडणुकीत तिरंगी लढत होत असून पैठणी, सफारीचं कापड, सोन्याची नथ, पाच हजाराचे पाकिट अशा इतर प्रलोभन देणाऱ्या वस्तूंचा आमिष दाखवून ही निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. याच अनुषंगाने शनिवारी व रविवारी तिन्ही उमेदवारांकडून ओल्या पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. यात मोठ्या प्रमाणावर दारू व मटणावर गुरुजींकडून ताव मारण्यात आला आणि या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला मनमाड व येवला इथं मतदारांना वाटण्यासाठी पैशाचं पाकिटं आणण्यात आली होती. या ठिकाणाहून संजीवनी कॉलेज येथील रेवनाथ माधव रजपूत व जयेश वसंतराव थोरात या दोन संशयितांना देखील अटक करण्यात आली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती मंडळ अधिकारी एस एम गुळवे यांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.